तयारी जी आहे भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका आहेत नम्रता कोळी असतील, उपाध्यक्ष आहेत जयेंद्र कोळी यांच्या वतीने भव्य दिव्य अशी तयारी जी आहे ती महागिरी कोळीवाड्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि या संपूर्ण सोहळ्यामध्ये
आज जल्लोष चालू आहे. आज आमचे देवेंद्रजी 5 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा आलेले आहेत व त्यांचा जल्लोषात आम्ही स्वागत करतोय, सत्कार करतोय. तसंच आम्ही सगळे कोळीवाडा पूर्ण आम्ही त्यांच्या शपथविधीसाठी चाललेलो आहोत.
कशा प्रकारचा आनंद आहे?
त्या खूप आनंद आहे. कोळीवाड्याचे आमच्या विकास पुरुष जे देवेंद्रजी आहे, महाराष्ट्राचे महानायक, ते आता परत विराजमान होत आहेत, मुख्यमंत्रीपदी येत आहेत. कारण आम्हालाही अपेक्षा आमच्या कोळीवाड्यांचं त्यांच्याकडूनच समाधान होणार आहे, डेव्हलपमेंट होणार आहे. म्हणून आम्ही सगळे जल्लोषात कोळीवाड्यामधून निघालेलो आहे त्यांच्या शपथविधी कार्यक्रमाला. कोळी बांधवांना 100% न्याय मिळेल, आम्हाला खात्री आहे. आम्ही सगळे कोळी बांधव त्यांच्या पाठीशी उभे आहोत. त्यांच्या मार्फतच त्याच्या आम्हाला खात्री आहे, शाश्वती आहे. त्यांच्या मार्फतच कोळीवाड्यांचा, गावठाणांचा, सीमांचा जो प्रश्न आहे तो निर्मूलन करण्यात येईल आणि त्यांच्याकडनंच आशा आहे. बाकी आज 5 वर्षाची आमची प्रतीक्षा संपलेली आहे. आम्ही जल्लोषात खुशीत आहोत.
हा, फडणवीस साहेबांनी आमच्यासाठी ओबीसी चांगलं काम केलेलं आहे. जो ओबीसी की बात करेगा वही देश पर राज करेगा, फडणवीस साहेबांनी बोललेलं आहे. सर्व जाती धर्माला घेऊन चालण्याखाली आमचे फडणवीस साहेब आहेत.